मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रात्री तीन वाजता आलो महडवरनं. ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही. आणि झोपायला वाजले पाच मला, कारण झोपत आल्यानंतर झोपत नाही लागली मला. पाच वाजता झोपलो तर आता वाजले किती, मला वाटतं काही नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ झाले असतील आता. सो चला, आता आज तर उपवास आहे संकष्टीचा. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता जाऊ नाश्ता करायला खाली. ती उपवास आता काय बनवले, मग जाऊ गाडीमध्ये गॅस टाकायला. आणि इकडे बघा तुम्हाला दाखवतो, इकडं आल्याने रिद्धीजवळ खेळायला. ती लोक ॲक्च्युली बैठकीला गेली होती. कोण? माही, सॉरी माही बोलतो आपले, पिऊ आले आणि चिऊ आले. ती लोक बैठकीला आपली इथं बाजूला येतात ना नमन संच्याकडे. सो ते आले होते. तर इकडे बघा आता ते इथं आले इथं आले का कधी? हां इकडे बघा या आल्या. इकडे बघा कसं खेळ मांडले बघा. ती कुठे गेली? ती कुठे गेली? ती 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 गेली कुठे ती? बाय. ही बघा, हिला ही असा करायला सांगते का. हां, आणि असा असा बाय. पप्पाला बाय कर. हां जा. तिला बी ती रिद्धी तशी करते, तसा ही पण करायला सांगते. बघा ती तिथं खाली सायकल घेऊन गेले बघा. ती बघा दिसली ती बघा तिथं सायकल घेऊन फिरते. आता हिने काय नाश्ता बनवले बघा, तुम्हाला दाखवता. काय करतो कुकर विकर खुर्चीवर ठेवलं लागला, मी बसायचं कुठे? बाप काय काय चालले बघा, आवरत आले उपवासाचा. आपला नाश्ता आलेला आहे सकाळचा. वाजल्यात, मी बोललो साडेनऊ, पण वाजल्यात दहा. काही समजलंच नाही टाइमपास कसा झाला ते. चला भेटू आता नंतर तुम्हाला. आता डायरेक्ट गाडीजवळच भेटता तुम्हाला मी. अहो काय कुठे गेली ती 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 चिऊ? काय चला जा खेळा जा. याही बघा ती जीव गेले बाथरूमला. चला बाय. चालेल. हा जस्ट निघले आता गाडीवरच. गाडी पुसली पुसली मस्त की कशी तरी, कारण आता काय उठायला होत नाही. आता सकाळी पाच वाजता तर झोपले मी, त्याच्यामुळे काय उठा जमत नव्हता. चला आता बघू संध्याकाळचे एक टाइम गाडीला ओल्या कपड्याने पुसायला जाऊ. चला आता भेटू तुम्हाला. सकाळी सकाळी दिव्याची ट्रिप मारली, एक पहिली ट्रिप दिव्याची मारली आपण. सो चला आता बघूया पुढे. आज संकष्टी असून सुद्धा मच्छीला गर्दी बघा यांच्याकडे किती आहे. यांच्याकडे मच्छीला गर्दी बघा किती आहे. आपला दिवा नेहमीप्रमाणे एकदम भरले. तरी आज कमी आहे, संडे म्हणून गर्दी कमी दिसते जरा. सकाळी सकाळचा टाइम आहे ना आता ह्यो. म्हणून ना तर कशाला, पण बरोबर गर्दी असते तिथे. आपल्याला आलंय आता एक भाडे, तो भाडा मारायला चाललोय. तुम्ही बघत अशा बोलताय की गाडीत भाडा नाही ना, कुठे चाललाय? चाललोय एक वस्तू आणायला कलव्याला. आणि रोडला तुम्हाला सांगतो मी रॉंग साईडनेच येतोय, रॉंग साईडने चाललोय, कारण समोर बघा पूर्ण जाम आहे, पूर्ण जाम दिसतो का तुम्हाला समोर? इकडे राईट साईडला बघा, लेफ्ट साईड सॉरी राईटला बोलतो, लेफ्टला बघा, पूर्ण हा बायपास पर्यंत जाम आहे सांगतात ते. एका रिक्षावाल्याला विचारला, बाबा हा एक कुठपर्यंत जाम आहे, तर तो बोलतो पुरा बायपास जाम आहे बोलतोय. आता तिथं जाऊन तिथं पुढे साईडला थांबतो ना, बघतो कुठपर्यंत जाम आहे तो, मग त्याच्यानंतर मग मी हे करेन. पण आता कलव्याला पोचल्या या, आता एक वस्तू घ्यायची आहे, <laughs> काय घ्यायची ती दाखवतो तुम्हाला मग मी. <laughs> चला आता kalwa मार्केटमधून जायला लागेल आपल्याला, मला वाटतं. हो मार्केटमधून रस्ता आहे. इकडे बघा किती ट्रॉफिक आहे. ही रेती बंदर त्या तिकडे बायपास पासूनच ट्रॉफिक लागले. ही काल रात्री वाटतं एक ट्रक पलटी झाला होता आपला बायपासला वरती, तर त्याच्यामुळे ही रात्रीपासून ट्रॉफिक अशीच आहे. बघा कमी ट्रॉफिक आहे काही. आपण आता गेलतो कलव्याला, एक पार्सल आणायचं होतं आपल्याला गाडीमध्ये. सो तो पार्सल तुम्हाला दाखवतो आता.
हा पार्सल घेतलाय आणि निघलोय मी. चला आता जाऊ डायरेक्ट शिलफाट्याला जाऊन भेटू आपण. पण बघा ना किती ट्रॉफिक आहे गाईज. आपली गाडी दही घ्यायला थांबलो तो पोचलो आपल्या शिलफाट्याला. चला आता गाडी घेऊन जाऊ आपण घरा डायरेक्ट. गाडी लावली इथं, आताच आल्या पोचल्या. चला तर गाडी घेऊन आले आता, तर डायरेक्ट सीधा घरा. मस्त पैकी. हे बघा हे पट्टे बघा कसं कसं झोपलं बघा याने. <laughs> सविताने सांगलेला दही, तो दही पण घेतले आपण. तर चला या घरा मस्त पैकी. माव माव रिद्धी मोबाईल आणले तू मम्मी जाईते.
जाम मोठा रिसॉर्ट आहे पाण्याचा. तुम्ही सांगत ना आपल्याला.
हा का माहित नाही तुम्हाला?
नाही, पहिल्यांदाच का?
हा त्या आदूला जेवण रे, आदूला आणि याला जेवण हा का तुम्ही? हा
शिव तुला द्या बाईला दिला ना म्हणून मोठा.
ती बी बोटा सुटते बा ती बी.
त्याला तुला लागल ते.
हा आलो का ती बघ. हा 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 बघा लगेच आवाज दिला तिने, तुला आहे मागेच आहे तुझ्या बरं. आलोच. हे त्याच्यावर सुगंध बघ कसं सुटलं नाही तर आंब्याचा.
फॅन बंद करू दे, गरम गरम.
हिचा नाश्ता झाला आता खा वरती ताई त्यांच्या बरोबर नाही ना आलती ना, बघितला बोलता.
काय आमचंच केले आता काय.
आता मी तर काहीच केलं आज सकाळपासून विचार करा, ते दोन काही ते चकल्या खाऊन जेवतो या अशा चकल्या, आणि आता वाजले एक. तर आता तुम्ही सांगा मला का माणूस आवरा टाईम जेवणाचा टाईम असतो तो माणसाचा सकाळचा नाश्ता करून.
दोन चाकल्या घाल्या काय कोण बोलणार ना, दोन चाकल्या.
मग दोन तर चकल्या घाल्या मी. आता बघूया हिने उसल कशी बनवली आपल्याला.
ओला सकस आहे की हे असते बिळी हे असते.
चला या आता तुम्ही पण. आज संकष्टी आपली ती सुंदर छान प्रकारे खिचडी आहे आपल्याला, आणि इकडे आहे आपला ताक चालतो ना, आणि तिकडे कापले आंबे. चला या उपासाचा नाश्ता करायला. इकडे अजून या चकल्या आहेत, साबुदाण्याच्या या आहेत. तिने अर्धीच खालती ना तिकडे वरती, म्हणून ती आता इथं पूर्ण खाऊन घेणार आता. नाही ना आलती म्हणून मग ताई जाई त्यांच्या जोडीला हिला बी दिला. अशी पण देता ना ती मी वगैरे असल्यावर तेव्हा नाही का आपल्याला.
हो देता.
ही आता कोणाला चालू आहे?
नाही फॅन लाव.
हा मग लाव ना फॅन. मग मी पण तेच तुला सांगणार होतो का फॅन का तुम्ही बंद ठेवले, गरम होतं ना एवढा.
चला या करायला आता नाश्ता मस्तपैकी, मग भेटू. आत्ताच झाल्या आपला सगळा उपवासाचा हे करून. आणि तिकडे बघा काम चालू आहे समोर, मग दाखवता तो बघा तिकडे मी नलाचा काम चालू आहे. नलाचा नलाची कामं अर्धी राहिलेत ना आपल्या गावातली, ती कामं आता होतील. चला या, माही काय करते बघूया आपण आता. अरे माही झोपली, चला झोपू द्या. चला वाजले आणि पाच वाजून बत्तीस मिनिटा. चला आपण निघू आता गाडीने. तर कामं चालू आहेत अजूनपर्यंत ते साईडला, इकडची झाल्या आहेत तरी अजून आपल्या दोन लाईनी घ्यायच्या आहेत, बघूया. चला आता माप्यापर्यंत आल्या, जाऊ आता. पहिला गॅस गाडीत बघा गॅस नाही आपले, पहिला गॅस भरू मस्त की गाडी, आणि मग गॅस भरल्यानंतर मग वापस रिटर्न शिलफाट्याला आपल्या स्टँडवरती जाऊ. आपल्याच्या पंपावर गॅस काय भेटला नाही, तिथं लाईट गेलती, दोन्ही पंप बाजूबाजूला बंद आहेत, म्हणून आपण आलो आता घनसोली स्टेशनच्या स्टेशन बाजूला आहे ह्यो. इकडे बघा समोर ट्रेन चालले दिसतं, इथे बाजूला स्टेशन आहे या साईडला, इकडे यो स्टेशन आहे या साईडला. आणि इथं आपण आलो पंपावर गॅस भरायला, बघूया आता इथंच भरूया. आणि गाडीमध्ये आपले एकच गाडी राहिली गॅसची, त्या गाड्या नाही आहेत, दोन चार गाड्या आहेत फक्त. होऊन जाईल आपला पाच एक मिनिटात. एवढी लाईन लागले ना, कधीपासून थांबल्या, जवळजवळ मला वाटतं अर्धा तास झाला असेल मला येऊन, पण अजून गाडी भरत नाही, कारण आज संकष्टी आहे, त्याच्यानं काय गाड्या भरतच नाही. एवढ्या लाईन लागली सगळी, पूर्ण लाईन लागली गाड्यांची. बघूया चला आता काय होते ते. आता लय टाईम लागेल गाडी भरायला. आत्ताच घरी पोचलो, आज संकष्टी म्हणून लवकरच आलो आहे, तरी वाजल्या दहाला पाच कमी आहेत, अजून दहा मिनटं कमी आहेत. तोपर्यंत चला आपण निघू आता, जाऊया घरी, आंघोळ करू मस्तपैकी घरात जाऊन, आणि मग हे करू. अली धावत पप्पा आला. अरे नाचतं बघा ही पोरं, बघा नाचतं बघा, इया इया इया, बघला कशी नाचतं, वा मस्त काम भारी आहे रे तुमचा. ब्लॉग लय लेट लेट होता ना, आपले टायमिंग आता जरा जास्तच कमी जास्तच व्हायला लागले का हे, कारण काय आहे ना रात्रीचे लेट होतो, त्याच्यानं सकाळी उठल्यानंतर झोपत ना उघडत, झोप ना उघडत, तर त्याच्यामुळं काय ब्लॉग एडिट करायला भेटत ना मला, ना अपलोड करायला भेटत ना, सर्व ते करायला लागतं ॲडजस्ट. तरीसुद्धा प्रयत्न करतो मी का बरं ब्लॉग व्हावा लवकर लवकर.
बघूया आता. आज तर आलो आहे लवकर, तर आज लवकरच ब्लॉग अप एडिट वगैरे करून ठेवतो आणि अपलोड पण अपलोडला टाकून ठेवतो. झाला असतं सकाळी भेटेल लवकरच बघायला नऊ वाजेपर्यंत. आता जातो आंघोळ करायला, आंघोळ करता आणि मस्तपैकी उपास सोडता पाया बिया पडून. चला हो चला आताच
काय चालू का मिरची मिरची
नाही नको, काहीच नको.
का वरती बसता इथं वर खाली इथं वरती बसायला होते.
चला या जेवायला. नको नको, वरती चालतं का इथं? खाली कसं खाली बसायचं? बस चला वर.
घ्या नको मुंग्या पण खाली.
ठीक आहे चल चला.
मी बसते खाली.
पनीरची भुर्जी आणि भाकर. आज जास्त काय मेनू ना आपला, कारण साध्यात साधा चांगले, कारण काय संपत ना काय ना आपल्याला म्हणून, कारण भाजीचा वार असतो ना आपला. चला या, आम्ही आता उपवास सोडायला बसतो, तुम्ही पण या उपवास सोडायला.
जेवण संपत नाही आम्हाला.
आत्ता जेवण वगैरे झालं, आता मस्तपैकी झोपायची तयारी करतो. लय लय झोप आली, कारण काय झालेला काल रात्री तुम्हाला सांगितलंच मी का रात्री तीनला आलो, तीनला आल्यानंतर पाच वाजेपर्यंत जागाच होतो मी, मोबाईलवर टाईमपास करायचो. पाच वाजता मी झोपलो तर नऊ वाजता लगेच उठलो. तर त्याच्यानंतर दुपारी पण काय तेवढी काही विशेष झोप झाली नाही, एकच घंटा झोपलो. म्हणून आत्ता एकदम मस्त झोप पुरी करून घेऊ आपण, आज लवकरच झोपू. फटाफट ब्लॉग एडिट करतो आणि अपलोडला टाकतो. सो तुम्हा सर्वांना आता गुड नाईट. चला उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. असेच आपल्यासोबत राहा तुम्ही.